नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दर्श अमावस्या, जी 28 मार्च 2025 या दिवशी असणार आहे. दर्श अमावस्येला जर आपण काही गोष्टी केल्या तर pitru dosh दूर होतो. अमावस्येला पूर्वज प्रसन्न होतात आणि तर्पण पिंडदान करून आपण आशीर्वाद प्राप्त करू शकतो. हिंदू मान्यतेनुसार दर्श अमावस्येच्या दिवशी पूर्वजांसाठी आपण तर्पण पिंडदान केले तर 3 पिढ्यांमधील पूर्वजांना मोक्ष मिळतो. आणि असे म्हटले जाते की अमावस्येच्या या दिवशी कोणत्याही प्रकारचे शुभकार्य करावे नाहीत किंवा करू नयेत. पण तुम्हाला माहीत आहे का, हिंदू धर्मामध्ये एक अशी अमावस्या आहे ज्याला अगदी उत्साहामध्ये साजरी केली जाते. हिंदू पंचांगानुसार किंवा धर्मग्रंथांमध्ये दर्श अमावस्येला मोठ्या प्रमाणात साजरा करतात. दर्श अमावस्येच्या दिवशी स्नान करून दान केल्याने पुण्य प्राप्त होते. दर्श अमावस्येला पूर्वजांसाठी महत्त्वाचा दिवस मानला जातो. हिंदू मान्यतेनुसार या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात. दर्श अमावस्येच्या दिवशी पूर्वजांना तर्पण पिंडदान केले जाते, यामुळेच ते प्रसन्न होतात. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही 28 मार्च 2025 या दिवशी संध्याकाळी 7:55 सुरू होईल आणि 29 मार्च 2025 या दिवशी दुपारी 4:27 संपेल. अशा परिस्थितीमध्ये दर्श अमावस्या फक्त 29 मार्च या दिवशी साजरी केली जाईल. या दिवशी पूजा केल्याने तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतील. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार जो कोणी दर्श अमावस्येला आपल्या पूर्वजांसाठी तर्पण पिंडदान करतो त्यांच्या पूर्वजांच्या 3 पिढ्यांमध्ये मोक्ष प्राप्त होतो. दर्श अमावस्येच्या दिवशी तर्पण पिंडदान केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतात. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि पृथ्वीच्या वाईट प्रभावांपासून मुक्तताही मिळते. दर्श अमावस्येला जे आपण तर्पण करतो याबद्दल बऱ्याच लोकांच्या मनात शंका असतात की तर्पण कसे करावे, तर्पण करताना कोणत्या गोष्टी वापरल्या पाहिजेत, चला जाणून घेऊया. दर्श अमावस्येच्या दिवशी सकाळी पवित्र नदीत स्नान करावे. हे ज्यांना शक्य नाही त्यांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळावे. त्यानंतर तर्पणासाठी दक्षिणेकडे तोंड करून उभे राहावे. पूर्वजांना तर्पण करण्यासाठी त्यामध्ये जव, कुश, गूळ, तूप, संपूर्ण तांदूळ किंवा काळे तीळ वापरावेत. पूर्वजांना अर्पण करताना त्यांचे ध्यान करावे. पाणी घेऊन ते पूर्वजांना अर्पण करावे. पूर्वजांना प्रार्थना केल्यानंतर प्राणी आणि पक्ष्यांना अन्न द्यावे. याशिवाय देणग्या देखील देऊ शकतात.
स्कंद पुराणानुसार दर्श अमावस्येच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी गंगा नदीमध्ये जव, कुश, गूळ, तूप आणि संपूर्ण तांदूळ आणि काळे तीळ आणि खीर मधात मिसळून आपण अर्पण करू शकता. असे केल्याने पूर्वज 100 वर्षे समाधानी राहतात आणि ते आनंदी राहतात आणि तुम्हाला आशीर्वाद मिळवून देतात. त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा हा दिवस अजिबात विसरू नका. काय आहे महत्व याचे जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये दर्श अमावास्येला विशेष महत्व आहे, कारण दर्श अमावस्या ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा भाग मानला जातो. दर्श अमावस्येच्या दिवशी तुमच्या पूर्वजांची पूजा केली जाते. ही अमावस्या प्रत्येक महिन्याला येते, पण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला दर्श अमावस्या म्हणतात. दर्श अमावस्येच्या दिवशी पूर्वजांसाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध अर्पण केले जाते. दर्श अमावस्येच्या दिवशी पूर्वजांची पूजा केल्याने तुम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्या आत्म्यालाही शांती मिळते. या मान्यतेनुसार दर्श अमावस्येच्या दिवशी पूर्वजांची पूजा केल्यामुळे तुमच्या घरातील पितृदोषही दूर होतो. बरेच लोक माझ्याकडे पत्रिका घेऊन येतात, त्यांच्या कुंडलीत pitru dosh असतात. हा दिवस त्यांनी अजिबात मिस करू नये, लक्षात ठेवावे आणि हे व्रत करायला विसरू नये. सुख समृद्धीसाठी हे महत्वाचे व्रत आहे. दर्श अमावस्येच्या दिवशी चंद्राचीही विशेष पूजा केली जाते. या दिवशी चंद्राची पूजा केल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळते. या दर्श अमावस्येला कोणत्या गोष्टी दान कराव्यात हे जाणून घेऊया. दर्श अमावस्येला अन्नदान करणे हे सगळ्यात महत्त्वाचे मानले जाते. तुम्ही गरीब आणि गरजूंना अन्न देऊ शकता किंवा धान्य, डाळी, तांदूळ इत्यादी दान करू शकता. दर्श अमावस्येला वस्त्रदान केल्यानेही पुण्य मिळते. तुम्ही गरिबांना उबदार कपडे, ब्लँकेट, बूट इत्यादी दान करू शकता. दर्श अमावस्येला तीळ दान करणे खूप महत्त्वाचे आहे. तीळ दान केल्याने पितरांना शांती मिळते आणि दर्श अमावस्येला गुळ दान केल्याने पितरांनाही शांती मिळते. दर्श अमावस्येला तूप दान केल्यानेही पितरांना शांती मिळते. अमावस्येला पाणी दान करणे हे तर खूपच महत्त्वाचे आणि पुण्यदायी काम आहे. तुम्ही तहानलेल्या लोकांना पाणी देऊ शकता, पक्ष्यांना, प्राण्यांना पाणी देऊ शकता किंवा सार्वजनिक ठिकाणी पाण्याचे स्टॉल लावू शकता. अमावस्येला जमीन दान करणे महत्त्वाचे मानले जाते. सोने दान करणे देखील महत्त्वाचे मानले जाते, पण ते सध्या शक्य नसेल. दर्श अमावस्येच्या दिवशी आपण काळे कपडे आणि जोडे दान करणे महत्त्वाचे मानले जाईल, त्यामुळे ते तुम्ही दान करू शकता आणि जे शक्यही आहे. दान करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या तर दान करताना मनात श्रद्धा आणि भक्तीची भावना असलीच पाहिजे. दान नेहमी गरजूंना दिले पाहिजे. ज्यांना गरज नाही अशा व्यक्तींना दान अजिबात करू नका. दान करताना मनात कोणत्याही प्रकारचा अहंकार असू नये. दान नेहमी गुप्त असले पाहिजे, जे आजकाल होतच नाही. आणि जीवनात सुख समृद्धी नांदते. याशिवाय घरात आनंदही लाभतो आणि मानसिक शांती कधीही कमी पडत नाही. मित्रमैत्रिणींनो, आजकाल बऱ्याच लोकांना दान करून शोबाजी करणे म्हणजे त्यांचा अहंकार जागृत करण्यासारखे आहे. त्यामुळे दान हे नेहमी गुप्तदान असले पाहिजे. त्याचा बोभाटा अजिबात करू नका, नाहीतर दान करूच नका. धन्यवाद. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला आमचा व्हिडिओ कसा वाटला? आपण या दर्श अमावास्येला पितृदान किंवा पितृतर्पण, पिंडदान नक्की करणार ना? आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी या तर फार छोट्या गोष्टी आहेत. तेव्हा या दिवसाचे महत्व जाणून नक्कीच आपण दर्श अमावास्येला पितरांसाठी हा दिवस राखून ठेवला पाहिजे. हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपले अनुभव कळवायला आम्हाला विसरू नका. जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मिळतील आणि उपायही मिळतील. आपण हे व्हिडिओ आपल्या नातेवाईक, मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.